नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत एक्केचाळीस छातीचा कटोरी ब्लाऊज कटिंग. तर आपण paper cutting बघणार आहोत आणि नंतर आपण पिसावर याची कटिंग कशी करायची मी तुम्हाला ते पण दाखवते, तर कंटिन्यू करा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची टाकायची. उंची आहे चौदा इंच, ब्लाऊज शिवून होणार तेरा इंचावर. तर उंचीमध्ये तुम्ही बदल करू शकतात कस्टमरच्या आवडीनुसार. मी हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे. चौदा इंचाची मी उंची घेतली, ब्लाऊज शिवून तेरा इंचावर होणार. आता मी खडूने मार्किंग करते. आता हा कार्डशीट पेपर आहे, ओपन बाजू माझ्याकडून आणि बंद बाजू मी समोरून ठेवली. आता उंची झाल्याच्या नंतर शोल्डर आपल्याला पावणे सहा इंच टाकायचे. एक्केचाळीस छातीला शोल्डर आपण पावणे सहा इंच टाकूया आणि सहा इंच आपल्याला मोंड्यासाठी ठेवायचे. कंप्लीट सहा इंच ठेवा, एकदम परफेक्ट असं बसतं. आता छातीचा चौथा भाग येतो दहा इंच, सॉरी दहा इंच नाही येणार, एक मिनटं. आपण एक्केचाळीस छातीचा दहा दहामध्ये अजून आपल्याला दोन लाईन ॲड करायच्यात. दहा इंच इथे येते आणि एक दोन लाईन आपण ॲड करू आणि नंतर आपण दोन इंच शिलाई मार्जिन त्याच्यामध्ये ॲड करायची, ती कंपल्सरी असणार. आता आपल्याला अर्धा इंच पाठीमागं यायचं आहे. मी छोटा ब्लाऊज असू द्या किंवा मोठा ब्लाऊज असू द्या, मी हर एक ब्लाऊजसाठी सांगते का अशाने फिनिशिंग व्यवस्थित येते का ज्या वेळेला आपण अर्धा इंच पाठीमागं घेतो. दीड इंच कंपल्सरी ठेवायचे आणि एक इंच पण कंपल्सरी ठेवायचे आणि नंतर आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आकार देताना व्यवस्थित आकार द्या. इथपर्यंत आपला आकार व्यवस्थित आलाय. आता आपण बघणार आहोत कंबर. तर कंबर कसं चेक करायचं आहे आपल्याला, का ज्या वेळेला आपण हे माप घेतो किती बसते, जवळजवळ बारा इंच, बारा इंच आणि दोन लाईन, तर आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच कमी करायचं आहे, म्हणजे साडे अकरा इंच जरी घेतलं तरी चालते आणि दीड इंच आपल्याला पाठीमागं शिलाई मार्जिन ठेवायची आणि नंतर आपण याला आखून घेऊ. आता पेपरवर कटिंग केल्याच्या नंतर ब्लाऊज पिसावर काय बदल झाले पाहिजे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्णच बघा.
आता सव्वा दोन इंच आपण गळा घेऊया. आता आपल्याला अगोदर फ्रंट भाग आणि पाठीमागचा भाग आपण एक सोबत काढतोय. तर सव्वा दोन इंच आपण गळा घेतला, स हा गळ्याचं माप घेतलं सव्वा दोन इंच आणि आपल्याला गळा उंची घ्यायची साडेसहा इंच. आता सव्वा दोन आणि खाली मी अडीच इंच घेते मग, आणि ही लाईन आपल्याला सरळ आखून घ्यायची आणि नंतर गोल येण्यासाठी आपण याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, अगोदर बेल्ट उंची टाकायची. शोल्डरपासून आपल्याला साडेबारा इंच जिथपर्यंत येते तिथपर्यंत आपल्याला बेल्ट उंची टाकायची साडेबारा इंचावर. साडेबारा इंचावर आपण बेल्ट उंची टाकल्याच्या नंतर आपण ही लाईन सरळ करून घ्यायची. आता याच्यानंतर आपण कटोरी टाकायची सहा इंचाची. एक्केचाळीस छाती आहे तर सहा इंचाची कटोरी एकदम परफेक्ट अशी बसून जाते. सरळ एक आपल्याला लाईन आखून घ्यायची परत आणि पुन्हा एकदा आपल्याला एक इंच आपल्याला वरती घ्यायचं आहे इथपर्यंत गळ्यापर्यंत आणि नंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने कटोरीला. किंवा आपण अशा पद्धतीने माप जरी चेक केलं तर दोन इंच सव्वा दोन इंच जरी आलं तरी चालते. हे गळ्या गळ्याजवळचं माप आहे, एक इंच आपल्याला कंपल्सरी घ्यावाच लागतं. आणि तुम्हाला जर समोरचा गळा अजून वर लागत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने पण कटिंग करू शकतात. तर कमी जास्त गळा किंवा आपण हा साडेसहाचा घेतला तर तुम्ही सात इंच पण घेऊ शकतात. गळ्याचं ज्याच्या त्याच्या आवडीनुसार असते. तर ही झाली आपली कटोरी काढून. आता कटोरीमध्ये आपल्याला बदल कसा करायचा आहे, सॉरी आपल्याला क्रॉस पट्टी कशी घ्यायची मी तुम्हाला दाखवते. अर्धा इंच आपल्याला वरती आखून घ्यायचे, बघू शकतात अर्धा किंवा एक इंच आपल्याला क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित येऊन जाते. आता आपण काय करायचं आहे, दोन्ही भाग एक सोबत आपल्याला कट करायचा आहे. मी अगोदर पाठीमागचा भाग पूर्ण कट करते, दोन्ही लेअर एक सोबत कट केल्यात. आता आपल्या लक्षात येण्यासाठी आपण इथं थोडंसं मार्किंग जरी करून घेतलं तरी चालते किंवा आपण थोडंसं टच दिलं तरी चालते. तर बघू शकतात थोडंसं मी कट केलंय. आता हा झाला आपला पाठीचा भाग. तर याच्यामध्ये तुम्हाला गळा किती मोठा लागतोय किंवा छोटा लागतोय हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. आता आपण याचा गळा कट करू.
आता ज्या वेळेस आपण पिसावर कटिंग करायचे तर आपण कशा पद्ध कशा पद्धतीने बदल करायचा याच्यामध्ये, तर ते बघूयात सविस्तर. फ्रंट भाग आहे तर आपण अगोदर मोंड्यासाठी कटिंग करू. ज्यावेळेस आपण मोंड्याची कटिंग व्यवस्थित करतो तर मोंड्यामध्ये अजिबात चून वगैरे काहीच पडत नाही. आता तुम्ही म्हणता ना काही क्रॉस पट्टी खूप छोटी झाली, तर तुम्ही जर उंचीला पंधरा आणि आपण आता चौदा घेतलं तेराची उंची शिवून होईल. जर आपण याच्यामध्ये उंचीला जर जास्त घेतला असता तर क्रॉस पट्टी नक्कीच उंचीला जास्त निघली असती. हेवी चेस्ट आहे म्हणून आपण बेल्ट उंची साडेबारा इंचावर टाकली म्हणून आपली क्रॉस पट्टी कमी झाली. तर काही हरकत नाही, आपण ज्यावेळेस पिसावर कटिंग करतो तर आपण एक इंच याच्यामध्ये आपल्याला जास्त घ्यायचं आहे. आता पाठीचा भाग झाला, आता आपण वळूयात कटोरीकडे. तर कटोरी वाढवायची कशी, कटोरी जशी आहे तसं आपण ठेवून घ्यायचे आणि तिला आपण एकदा आखून घेऊयात. कटोरी वाढवण्याची पद्धत सगळी सेम आहे, छोटी कटोरी असू द्या किंवा छोटं माप असू द्या किंवा आपलं माप मोठं असू द्या. आता याचा अगोदर आपल्याला सेंटर काढायचा आहे तीन इंच, म्हणजे सहा इंचाची आपली कटोरी होती तर आपली तीन इंचावर कटोरी आली, ही गोष्ट लक्षात घ्या सगळ्यात अगोदर म्हणजे. आणि सव्वा इंच आपल्याला बाहेरच्या बाजूने काढायचं आहे, एक्केचाळीस छाती आहे, सव्वा इंच आपण बाहेरच्या बाजूने काढणार आणि इकडच्या बाजूने पण आपण सव्वा इंच काढणार. खालच्या बाजूने आपल्याला एक इंच घ्यायचं आहे, सेंटरपासून एक इंच खाली जरी घेतलं तरी चालतंय. आणि नंतर आपण इथं गोल आकार द्यायचा आहे, थोडासा वरून गोल द्यायचा आहे म्हणजे व्यवस्थित येऊन जातं. शक्यतो खडूच्या ऐवजी आपण पेनाचा वापर केला पाहिजे, पण माझा पेन मला सापडला नाही म्हणून मी खडूचा वापर केला आहे. अशा पद्धतीने बघू शकतात का आपली ही कटोरी एकदम परफेक्ट अशी रेडी झाली. आणि एक्केचाळीस ते चाळीस छातीला तुम्ही हे माप एकदम इझी पद्धतीने वापरू शकतात. तर बघू शकतात तुम्ही खूप सुंदर याची कटोरीला आकार आलाय.
आता मी जे काम दाखवते मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की मी ते माझं काम सगळं कस्टमरच्या कामावर दाखवते, तर तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. आणि त्याचं झाल्याच्यानंतर मी बरेचसे ब्लाऊज आहेत त्याची मी फिनिशिंग पण मी तुम्हाला दाखवत असते. का झाल्याच्यानंतर ब्लाऊज कसा दिसतोय, कुठंही कमी जास्त होत नाही. तुम्ही तुम्ही कमेंट करा आणि कमेंटनुसार तुम्ही पण व्हिडिओ तुमच्या आवडतीचे बघायला. तर बघू शकतात आपण आता आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस पट्टीमध्ये बदल कसा करायचा आहे तर मी तुम्हाला दाखवते. आता हा ही आपली जुनी क्रॉस पट्टी जोपर्यंत आपण कटिंग आपली होत नाही तोपर्यंत टाकून द्यायचे नाही. तर क्रॉस पट्टीमध्ये आता एक इंचाची आपली पट्टी असती तर डायरेक्ट आपण एक इंचाचा जरी माप घेतला तरी चालतंय. म्हणजे हा पूर्ण एक इंच झाला. मी एक सरळ लाईन आखून घेते. आता पूर्ण एक इंच आपण क्रॉस पट्टीमध्ये वाढवले आणि नंतर मग आपण याला आहे तसं पूर्ण आखून घ्यायचं आहे. तर थोडी लांबीमध्ये आपण जरी वाढवली तरी चालते. लांबीमध्ये म्हणजे आपण असं वाढवून घेतली एक इंच, कमी पडायला नको. जरी शिवताना जास्त झालं तर आपण कट करून टाकू, किंवा आपल्याला याचा जरी माप बसलं पाटेच्या भागाचं तरी पण आपली एकदम परफेक्ट अशी क्रॉसपट्टी बसून जाते. तर बघू शकतात आपण कितीही छोटा ब्लाऊज कट करू शकतात आणि मोठ्यातला मोठा ब्लाऊजही कट करू शकतात एकदम इझी पद्धतीने. बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो मोठा ब्लाऊज असल्याच्या नंतर शोल्डर उतरण का किंवा फिटिंगला व्यवस्थित बसन का, तर काही हरकत नाही, एकदम फिनिशिंगला व्यवस्थित बसून जाते. आणि बघू शकतात अगोदरची क्रॉस पट्टी आणि आत्ताच्या क्रॉस पट्टीमध्ये किती बदल आहे. तर आपण हा सगळा भाग काढून झालाय, हा झाला पाठीचा भाग. तर पाठीच्या भागामध्ये आपल्याला आता गळा काढायचा आहे. तर गळा आपण बघूयात, नऊ इंचाचा आपण गळा घेऊ, साडेआठचा घेऊ तर नऊ इंच होऊन जाईल. वरती सव्वा दोन आहे तर खाली आपण थोडंसं ब्रॉड ठेवू. व्यवस्थित आपल्याला गोल आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी पाठीमागचा भाग पण कट केलाय. ही झाली आपली क्रॉस पट्टी, ही झाली आपली कटोरी आणि हा झाला कटोरीच्या शेजारचा भाग. तर आपण अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजची कटिंग केली. तर तुम्हाला समजली का नाही नक्कीच कमेंट करा आणि माझ्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. हर एक व्हिडिओ खाली दुसऱ्या चॅनलची मी लिंक देते, दोन्ही चॅनलवर काम वेगवेगळं दाखवते, नक्कीच जाऊन बघा. आणि माझ्या चॅनलला नवीन असेल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुम्हाला अगोदर येईल आणि माझे व्हिडिओ पाहायला भेटतील. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.